सोलापूर काँग्रेसच्या लोकसभा उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मुद्द्याचं बोला ओ या अभियानाला सुरुवात केली आहे. या अभियानांतर्गत प्रणिती शिंदे यांनी रिक्षाने प्रवास केला. या अभियानाच्या माध्यमातून सोलापूरमधील विविध समाज घटकांशी संवाद साधण्यासाठी सोलापूरमधील होम मैदानात आज प्रणिती शिंदे यांनी रिक्षाचालकांशी संवाद केला. होम मैदानात मोठ्या संख्येने रिक्षाचालक जमा झाले होते. या अभियानांतर्गत शेतकरी, महिला, युवक या घटकांशी प्रणिती शिंदे यांनी संवाद साधला.
ताईच्या मागे आपण उभा राहणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपल्याला लायसन काढायला जावं लागते संपल्यावर, त्यावर दुसऱ्यांदा टेस्ट देऊन आपल्याला करावं लागते. जे 1700 रुपये त्याची सगळी फी होती, आज तिथं आपल्याला एजंटमार्फत 6.5 लाख, 5.5 लाख इथपर्यंत रक्कम मापावं लागते. तर त्याच्यावर आपलं नियंत्रण आणायचं. जर भाजप सरकार पुन्हा आलं तर आपल्याला सगळं सोडावं लागतं. त्याने स्वतःची बायको सोडली, आपल्याला बायका देखील सोडावं लागते.
या टायमाला परमिट जे चालू झालं, आताची सरकार 10,000 रुपये परमिटची फी घेतो. ज्या टायमाला ताई स्टार्टला परमिट चालू केले त्या टायमाला एक रुपया न घेते आमच्या रिक्षावाल्याचे परमिट त्याने ताईने दिले, 5,000 परमिट वाटप केले. आज आपले जय सिद्धेश्वर अजून शरद बनसोडे साहेब आज काही पण काम केले नाही. अजून विधानसभेमध्ये आरटीओने 15-15, 18-18 हजार रुपये दंड मारत होतं. मग त्या टायमाला आम्ही ताईला भेटलो आमच्या युनियनच्या माध्यमात जाऊन ताई विधानसभेमध्ये उठाव करून त्या आरटीओला बोलून आमच्या रिक्षावाल्याविषयी काही भेटत नाही असं तुम्ही दंड माफ करा म्हणून तातडीने आरटीओने दंड माफ केलेला आहे.
रिक्षा चालकांनी प्रणिती शिंदे यांना आपला पाठिंबा दर्शवला.